नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, आज जे निवेदन देत आहे हे कुठल्या विषयावर?
हे परवा ज्या बदलापूर येथे दोन लहान 3-4 वर्षाच्या बालिकांवरती एका संस्थेमध्ये जो अत्याचार झाला, त्यांच्यावर बलात्कार झाला, परंतु त्याची शासनाने कुठली दखल घेतली नाही. आमचं तर असं म्हणणं आहे, ही संस्था RSS प्रणित संस्था होती आणि त्या संस्थेला वाचवण्यासाठी त्याच्यामुळे पोलीस प्रशासनावरती दडपण आणण्यात आलं आणि परंतु काही जागरूक नागरिकांनी याचा पाठपुरावा केल्यानंतर 12 तासानंतर पुन्हा त्यांचं पूर्ण वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. अशी जर दिरंगाई शासनातर्फे होत असेल, हे जाणून बुजून होतंय. याच्या अर्थी शासन एकीकडे म्हणतंय की आम्ही लाडकी बहीण योजना आणली, मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, दोन उपमुख्यमंत्री म्हणतात, एक मुख्यमंत्री म्हणतो लाडकी बहीण योजना, दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात माझी लाडकी बहीण योजना. एकच योजना राज्यातले तीन पक्ष चालवत आहेत, तिघांनी वेगवेगळे नावं दिले आहेत. फक्त हे मतांचं राजकारण आहे. एकीकडे पैसे द्यायचे, शासनाच्या तिजोरीतनं पैसे द्यायचे, सर्वसामान्याच्या कर लोकांच्या डोक्यावरती कर लादायचा आणि ते पैसे वाटून मतांपुरती गोळाबेरीज करायची आणि या चिमुकल्यांवरती होत असलेल्या अत्याचारावरती दुर्लक्ष करायचं, अशा राज्य शासनाचा धिक्कार करण्यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेले आहे.
सर, आपण जे बोलतायत की राज्य शासनाचा आपण धिक्कार करताय, परंतु आज आतापर्यंत भाजप असेल, शिवसेना असेल, इतर गट हे कुठल्याही महिलेवर अन्याय अत्याचार होतो तेव्हा राजकारण करतं. तर कुठलाच पक्ष आतापर्यंत त्या मुलीच्या ठिकाणी तिला काही मदत करण्यासाठी कोणी गेलं नाही. कलेक्टर ऑफिसर जात आहेत, बऱ्याच ठिकाणी जात आहेत, पण ते जी चिमुकलीवर बलात्कार झाला असेल, त्याच्यावर अन्याय झाला असेल, तिला मदतीसाठी कधी कोणी पाऊल पुढे का काढलं नाही?
कालच महाविकास आघाडीचे अंधारेताई असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील किंवा अन्य नेते असतील, यांनी नाना पटोले साहेब काल धुळ्यात होते, पण त्याच्या आधी परवाच्या दिवशी ते लोक सगळे त्या चिमुकलीची चौकशी करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन त्यांना पूर्णपणे मदतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
सर, मदत केली का?
जी काही मदत त्यांना लागणार आहे ही मदत नेते आणि पक्ष म्हणून नाही, तर एक समाजातला जबाबदार नागरिक म्हणून या नेत्यांनी देऊ केलेली आहे. त्या चिमुकल्यांचे पालक ज्या ज्या वेळेस त्या बाबतीत संबंधितांशी बोलतील त्या त्या वेळेस निश्चितपणे त्यांना मदत होईल. मदत करणं हा एक वेगळा भाग आहे, पण या अन्यायाला वाचा फोडण्यासंदर्भात महाविकास आघाडीने हे सगळं बंदची हाक दिली आहे आणि समाज मन जागृत होऊन सगळ्यांनी
Sir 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 ह्या चिमुरडीचंच असेल, पण अनेक ठिकाणी कलकत्त्यामध्ये देखील एका महिला डॉक्टरचं हे झालं, त्या संदर्भात कधी आंदोलन दिसते नाही. अनेक भारतामध्ये अनेक वेळा आताच स्टेटमेंट आहे की आता हल्ली ह्या महिन्यामध्ये कमीत कमी 25 ते 30 लहान बालिकांवर अन्याय अत्याचार झाला, शाळेमध्ये असेल या संस्थेमध्ये झाले. मग काही संस्था तर काँग्रेसच्या देखील आहे, संस्थावाला मेन आहे का त्याला आरोपी म्हणणार की जी झालेली घटना आहे ती निंदनीय, त्यावर काय म्हणणार?
झालेली घटना निंदनीय आहे आणि संस्था चालकांनी त्यांनी सगळ्या सुरुवातीला सांगितलं की ज्या व्यक्तीने त्या दोन मुलींवरती अत्याचार केले ती व्यक्ती मनोरुग्ण आहे. परंतु आपण खोलात जाऊन माहिती घ्या, एक महिन्यापूर्वी त्या व्यक्तीच्या पतीला ती गर्भवती असल्या कारणाने त्या व्यक्तीने त्याच्या पत्नीला माहेरी पाठवलेलं आहे. याला कसं मनोरुग्ण म्हणता येईल? आणि तुम्ही म्हणतात भारतातले काही विषय आहेत, आम्ही राज्यापुरतं बघतोय, भारतातले विषय या राज्यामध्ये जो आम्ही संदेश देतोय की या राज्यामध्ये असू दे किंवा भारतातले असू दे, कुठलीही महिला हिचा मान सन्मान व्हायला पाहिजे, कुठल्याही युवतीचा मान सन्मान व्हायला पाहिजे आणि होत असेल अत्याचार थांबवले गेले पाहिजेत. दुसरी गोष्ट आपण विचारली की सरकारने तुमच्या इतर पक्षांनी राजकारण करताय ते मदत केली का? मदत सगळेच करतील, परंतु एखाद्या मुलीवरती, छोट्या मुलीवरती 3 ते 4 वर्षाच्या मुलीवरती झालेला बलात्कार कुठल्याही मदतीने भरून निघणारा नसून अशा प्रवृत्तीला ठेचलं गेलं पाहिजे आणि यांना वेळीच फाशी दिली गेली पाहिजे. यासाठी आमचं हे निवेदन देतोय आम्ही.
तुम्ही बघू शकता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार ग्रामीण भागातून संपूर्ण महिला व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. बेलापुर या ठिकाणी जे झालेली घटना आहे त्या संदर्भामध्ये आज त्यांनी तीव्र स्वरूपाचे आंदोलन व प्रतिक्रिया देखील दिली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.